नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या YouTube चॅनलला स्वागत करत असताना सध्याचा परिस्थितीमध्ये आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गळ आणि कूज आणि सडवा याच्या पाठीमागं ह्या गोष्टी होण्याचे कारणे आणि उपाययोजना. गळकूज आणि सडवा का होतोय आणि त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे. सध्या सगळ्या शेतकऱ्यांना एक साधारणतः 30 ते 35 दिवसापूर्वी छाटण्या झालेल्या शेतकऱ्यांना हा प्रश्न भेडसावतोय. सातत्याने पाऊस होतोय, दव पडतोय. मग अशा वेळेस आपला व्हिडिओचा विषय आहे गळकूज आणि सडवा याच्या पाठीमागील कारणे व उपाययोजना. सध्या जर आपण विचार केला की आपण या ठिकाणी बघतोय दोडा अवस्थेच्या पुढं थोडंसं कुठंतरी फुल उमलतंय अशा प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. तुम्हाला कारणे आणि उपाययोजना सांगण्याच्या अगोदर शेतकऱ्याचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव रायते अजित जयवंत, राहणार खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
Mobile number 7620350095. हा
आपले किती प्लॉट Doctor Kisan register आहे?
सर, माझे मागच्या वर्षी एक होता आणि चालू वर्षी 3 प्लॉट रजिस्टर आहे.
1 चे 3 का केले तुम्ही?
सर, पाठीमागच्या ज्या वर्षी मला असा अनुभव आला की RK Sonaka मी एक नोंदवलेला नव्हता, त्यावेळेस माझा गर्भधारणा कमी व्हायची, किपिंग क्वालिटी होत नव्हती, माल मार्केटला जायला प्रॉब्लेम यायचा आणि बऱ्याच अडचणी येत होत्या. तर जेव्हापासून मी Doctor Kisanला प्लॉट दिला, रजिस्टर केला, तेव्हापासून माझा पूर्ण खर्च कमी आला, किपिंग क्वालिटी वाढली आणि एक्सपोर्ट पण चांगल्या पद्धतीने झालं. त्यामुळे मी चालू वर्षी तिन्ही प्लॉट रजिस्टर केलेले.
म्हणून
बिंदास राहतं म्हणून असं एकदम बिंदास, एकदम बिंदास, काहीच घेऊ नाही पडत.
एकदम बिंदास.
काय असलं ते तुम्ही पाहिजे.
तर आपला व्हिडिओचा विषय या स्टेज पासून पुढच्या 10 दिवसामध्ये गळ होणं, त्याच्यानंतर कूज होणं. गळ आणि कूज आणि सडवा हे 3 वेगवेगळे प्रकार आहेत. गळ होते त्या ठिकाणी तुमचं ज्यावेळेस कॅनोपी मॅनेजमेंट चुकतं आणि वेलीमध्ये अतिरिक्त नायट्रोजन आणि त्या ठिकाणी जिब्रालिनचं प्रमाण वाढतं, तिथं पोटॅशयुक्त आणि फॉस्फरसयुक्त खतांचा वापर, सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी तुम्ही CPP सारखं केमिकल वापरू शकतात, होमोब्रासाइन वापरू शकतात. हे कारण नीट लक्षात घ्या. जिथं कॅनोपी मॅनेजमेंट तुमचं चुकतंय, जिथं दाटी होणार, गर्दी होणार, तिथं काही करू शकत नाही. मग त्याच्यावर आपण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या बागा 50-60% फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जिथं कूज होते तिथं आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे ते देखील मी सांगणार आहे, नीट लक्षात घ्या. पण ज्यांच्या बागा आत्ताशी फ्लॉवरिंग मध्ये येत आहे, जसं आपण बघितलं इकडे रे दादा, आता ही जी ही बाग आहे ते तुम्ही बघताय अशा पद्धतीने पुढच्या इथं पण कॅनोपी मॅनेजमेंट, आता हे आतमध्ये गड आहे, हे बघा, हे या ना दादा इकडे.
हो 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 हो
आता हे जे आहे ना, तुम्हाला काय करायचंय माहिती का, हे काढून टाकायचंय, बरोबर.
हो हो.
माल थोडासा कमी राहायला चालले, पानं काढणं गरजेचं आहे. आता हे बघा, इथं 3 गड आहे काडीवर, हे काढून टाका, काही गरज नाही आपल्याला, हे काढून टाका.
हो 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 हो.
असं थोडंसं मोकळं करा, सूर्यप्रकाश आला पाहिजे. याला म्हणतात कॅनोपी मॅनेजमेंट. आता हे जे बंच आहे हे मी का काढतोय, मला एक शेतकऱ्याने कमेंट केले की सर हाताने घड काढू नका. अरे एवढे घड आहे तर मग ते काढून काय ठेवून काय करायचं, नुकसान करून घ्यायचं. एक गड काढला तर 4 वाचतील, नाही काढला तर 4 नुकसान होईल, म्हणजे 5ही गड जातील. याचा जरा अनुभव घ्या शेतकरी बांधवांनो, ज्यांनी कमेंट केलं त्याच्यासाठी हे उत्तम उदाहरण आहे की सर तुम्ही जाता आणि दणादण घड काढून टाकता, इथं शेतकऱ्यांना घड नाही, इथं घड कमी आहे का?
बरोबर आहे. भरपूर आहे, मापापेक्षा जास्त माल आलेला आहे.
भरपूर माल आहे, भरपूर माल आहे, भरपूर.
हे जर आपण हे बघा आता हे तुमच्या एका काडीवर किती, 1 2 3 4,
काही ठिकाणी चार चार आहे. हा
हो
मग मी आता याच्यातलं एक काढून टाकतो.
आहे चार चार, तिथं चारच आहे.
हो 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 हो
हे तुम्हाला करायचंय, हे काम महत्वाचं आहे, कॅनोपी मॅनेजमेंट.
हो हो.
तरच तुमचं कूज आणि गळ नीट लक्षात घ्या. गळ आणि कूज याच्यातलं साम्य नीट लक्षात घ्या. गळ वेगळी, कूज वेगळी, सडवा वेगळा, ही होऊ द्यायची नाही. गळ होत असेल तर तिथं तुम्हाला एक महत्वाचा स्प्रे सांगतो. प्रोसेल 150 ते 200 मिली, पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, Z78 500 gram, हे एक्सपोर्टच्या कामासाठी. आणि जर तुमचं लोकलचं काम आहे तिथं फक्त Z78 ऐवजी रोको टाका. तुम्ही आज काय स्प्रे केला?
प्रोसेल, Z78, potassium शोनाईट आणि बोरान.
बोरान. हे आपलं एक्सपोर्टचं काम आहे, थॉम्सन.
हो, एक्सपोर्टचं काम आहे.
महत्वाचा विषय आता या स्टेजला जे अंडागळ म्हणतो आपण किंवा टिचकी गळ, इथं काय करायचंय, जर हवेने, जसं आता हे बघा तुम्हाला दाखवतो इकडे रे दादा, आता हा गड आहे, याला किती हलवलं एवढी गळ होती, याला गळ म्हणत नाही,
हो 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 हो.
हा, याला गळ म्हणत नाही, टिचकी.
पण थोडीशी हवेची झुळूक आली आणि अशी टिचकी मारली आणि घड पूर्ण मोकळा झाला, पूर्ण मोकळा
हा हा.
हो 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 हो
झाला. आता इथं मी टिचक्या मारतोय, सारख्या टिचक्या मारतोय, घड आहे ना, शाबूत आहे ना, याला गळ नाही म्हणत.
हो, शाबूत आहे एकदम. हो
टिचकी मारली गळ होते, तिथं तुम्हाला 2 फवारण्या करायच्या. तिथं पहिली फवारणी त्यांनी सांगितली तशी पोटॅशियम सोनाईट 500 ते 600 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, प्रोसेल 150 ते 200 मिली असा एक स्प्रे केल्यानंतर सकाळी तुम्हाला काय करायचंय, दुसऱ्या दिवशी कूज होऊ द्यायची नाही, सडवा येऊ द्यायचा नाही, 10-15% फ्लॉवरिंग मध्ये येतंय त्यावेळेस सकाळी तुम्हाला 3 दिवस कोणत्या फवारण्या करायच्या, रेग्युलर फवारण्याच्या व्यतिरिक्त सकाळी 5:30-6 वाजता पहिली फवारणी तुम्हाला 10-15% फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये, व्हरायटी कोणतीही असू द्या, तुमच्याकडे कूज होऊ द्यायची नाही, सडवा येऊ द्यायचा नाही, त्यासाठी पहिली फवारणी सकाळी 5:30-6च्या आत 15-20% फ्लॉवरिंग स्टेजमध्ये तुम्हाला घ्यायची आहे. 600 लिटर पाण्याला फक्त आणि फक्त 1 किलो IPL बायोलॉजिकलचं ॲग्नॉर आणि 1 किलो ग्रोस्टारचं टचअप अशी एक फवारणी तुम्ही करून घ्या.
हो.
नंतर 9-10 वाजता तुमची रेग्युलर फवारणी असेल, सिस्टमॅटिक बुरशीनाशक असेल, काही कीटकनाशक असेल, काही मायक्रोन्यूट्रनची फवारणी असेल, ती तुम्ही करू शकतात.
ओके.
ही सकाळी शेड्यूलच्या व्यतिरिक्त पहिली फवारणी. दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला सकाळी अगदी अर्ली मॉर्निंग पुढची फवारणी करत असताना 20-30% 40% फ्लॉवरिंग अवस्था आलेली आहे, तिथं इलोंगेशन व्हरायटी असतील, तुमचा जीएचा स्प्रे असेल ते तुम्ही 10 नंतर घ्या. पण सकाळी 6-7च्या दरम्यान तुम्हाला जर कूज होऊ द्यायची नाही, गळ होऊ द्यायची नाही, सडवा येऊ द्यायचा नाही, दुसरी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे सुडो. सुडो 500 मिली, बॅसिलस 500 मिली. जर पाऊस येतोय, सातत्याने पाऊस येतोय, सकाळी दव बादड पडतंय, तर अशा वेळेस तुम्ही एक 60-70% फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये डस्टिंग त्या ठिकाणी करून घ्या. डस्टिंग करत असताना नीट लक्षात घ्या, डस्टिंग करत असताना तुमच्याकडे यंत्रणा असेल तर डस्टिंग करत असताना एकरी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचंय 2 किलो ॲग्नॉर IPL बायोलॉजिकलचं, 1 kilo touch-up, 2 kilo talcum powder. नीट लक्षात आलं तुमच्या? 2 kilo Agnor, 1 kilo touch-up, 2 kilo talcum powder आणि 1 किलो अँट्राकॉल अशी डस्टिंग तुम्ही संध्याकाळी 6-7 वाजता करू शकता, 4 नंतर 7-8 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. <coughs> जर डस्टिंग मशीन तुमच्याकडे नाहीये, साध्या tractor ने तुम्ही सकाळच्या दरम्यान किंवा संध्याकाळी तुमचा रेग्युलर स्प्रे संपल्यानंतर तुम्ही एकरी 600 लिटर पाण्यामधून गच्च उलटा पालटा स्प्रे त्या ठिकाणी जर कूज आणि गळ आणि सडवा येऊ द्यायचा नाही, तिथं 600 लिटर पाण्यामधून संध्याकाळी किंवा सकाळी 2 स्प्रे मी तुम्हाला सांगितले रेग्युलर.
हो.
तुमचा स्प्रे झाल्यानंतर, म्हणजे तुमचा नंतर स्प्रे, त्याच्या अगोदर 2 स्प्रे काय करायचे, प्रोशेल पोटॅशियम, सोनाईट, बोरान रोको असेल, Z78 असेल, ॲग्नॉर बरोबर टचअप असेल. त्याच्यानंतर जर मी तुम्हाला जी डस्टिंग सांगितली ती नाही करता आली तर संध्याकाळच्या वेळेस 60-70% फ्लावरिंग स्टेजमध्ये तिथं तुम्ही सेटिंग स्प्रेला घाई करू नका. मणी अवस्था येईपर्यंत सेटिंग स्प्रेला घाई करू नका. संध्याकाळी तिथं 600 लिटर पाण्यामध्ये, 600 लिटर पाण्यामध्ये एकरी 600 लिटर पाणी गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये 500 ग्रॅम टचअप घ्या, 500 ग्रॅम टचअप, 500 ग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी ॲग्नॉर घ्या आणि त्याच्यासोबत 500 ग्रॅम अँट्राकॉल, हे 1.5 किलो 3 औषधांचं प्रमाण एकत्र टाकून गच्च फवारणी करून टाका. झाडं पानं ओले असतील, काय असेल नसेल तरी फवारणी करा, तुम्हाला गळ होणार नाही, कूज होणार नाही, सडवा तर अजिबात येणार नाही. जिथं इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये तुम्हाला काम करायचं तिथं जीएला घाबरू नका. 60-70% ज्या वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी मण्याचा पॉइंट मिळवायचा इलोंगेशन व्हरायट्यांसाठी तुम्हाला सांगतो, गोल व्हरायट्यांमध्ये पूर्ण सेटिंग होऊ द्या, पूर्ण मणे अवस्था येऊ द्या, सेटिंग स्प्रेला घाई करू नका. परत एकदा विनंती करून सांगतो, सेटिंग स्प्रेला घाई करू नका, त्याच्या आधी कॅनोपी मॅनेजमेंट करा. दुसरी एक महत्वाची गोष्ट, कॅनोपी मॅनेजमेंट मी तुम्हाला दाखवून दिलं की घड जरी जास्त असतील, आता हे बघा इथं वॉटर लॉक कंडिशन आहे, इथं काय करायचंय तुम्हाला, हे घड आहे, हे पानं काढून टाका.
हां.
हे बघा, हे पानं मागचं पुढचं असं पान काढून टाका, या गडाला वाचवायचंय ना तुम्हाला, याच्यासाठी असं मोकळं करा की जेणेकरून पडणारा दव, येणारा पाऊस याच्यामध्ये घड जास्त वेळ ओला राहणार नाही आणि मग त्याच्यासाठी जास्त फवारण्या करायची गरज येणार नाही.
हो. हो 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 हो. ओके. हो हो.
तुमच्याकडे एक प्रश्न तुम्हाला विचारतो की एक प्लॉट तुम्ही रजिस्टर केला आणि तुम्हाला रिझल्ट मिळाल्यामुळे तुम्ही 3 प्लॉट रजिस्टर केले, हे खरं कारण आहे का खोटं आहे?
हे खरंच आहे, कारण ज्या वेळेस सोनाकाचा प्लॉट माझा रजिस्टर नव्हता त्यावेळेस मला तांत्रिक अडचणी खूप येत होत्या मार्केटला असेल विक्रीसाठी किंवा पुढे जाऊन पिचकेपणा हे ते बऱ्याच प्रॉब्लेम यायचे. तर जेव्हापासून मी Doctor Kisanला मागच्या वर्षी एक प्लॉट रजिस्टर केला तर तेव्हा इतकी अप्रतिम क्वालिटी तयार झाली आणि व्यापारी ॲडव्हान्स पण देऊ लागले.
बर,
ॲडव्हान्स टाकून जातो की जो भविष्यात रेट असेल त्या रेटने आम्हाला हाच माल द्या.
तो माल आम्हालाच पाहिजे.
हो हो, हा माल आम्हालाच पाहिजे. तर मग म्हटलं एवढं जर समजा सगळं चांगलं होतंय तर मग राहिलेले 2 प्लॉट या चालू वर्षी मी लगेच आपल्याकडे रजिस्टर करून घेतले.
यावर्षी इतकी प्रतिकूल परिस्थिती, सारखा पाऊस, मे महिन्यापासून आतापर्यंत पाऊस चालू आहे, काय अनुभव आला तुम्हाला?
हो सर, आता जर माझ्या शेजारी किंवा गावात जर विचार केला किंवा आमच्या शिवाराचा विचार केला तर एकदम प्लॉटचे म्हणजे कुठंतरीच माल एकदम कमी, किरकोळ बोटावर मोजण्या इतक्या लोकांकडेच माल आहे फक्त.
सगळीकडे तीच परिस्थिती आहे.
हो, आणि आपल्याकडे सर माल इतका भरम म्हणजे ॲव्हरेजली माल चांगला आलेला आहे.
मालच नाही. रान जुनं आहे, रान
तो आपल्याला टिकवायचा आहे,
हो हो, रान एकदम 15 वर्षाचा रान आहे आता हे.
जुनं आहे, जुनं रान आहे.
तरी एवढा माल आहे,
हो हो हो, वाटत नव्हतं की एवढा येईल म्हणून, पण नक्कीच खूप सुंदर माल आलेला आहे.
हा, एवढा माल.
तो आपल्याला टिकवायचा आहे आणि कुठल्याही पद्धतीत गळ आणि कूस सडवा येऊ द्यायचा नाही.
हो
म्हणून परत एकदा एका वाक्यात शेवटच्या पद्धतीत तुम्हाला सांगतो मित्रांनो, जिथं जिथं प्लॉट दोडा अवस्थेत आले, कुठंतरी फुल उमलतंय, फुल उमलतंय, दोडा अवस्थेच्या पुढची स्टेज येते, तिथं तुम्हाला सकाळी सकाळी तुमचे रेग्युलर स्प्रे चालू राहू द्या. पहिला स्प्रे तुम्ही घ्या ॲग्नॉर, त्याच्यासोबत टचअप. दुसरा स्प्रे तुम्ही सकाळी म्हणजे 6-7च्या आत तुम्हाला दव बादडात ओल्यामध्ये तो स्प्रे घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सुडोबॅसिलस, त्याच्या पुढच्या दिवशी तुम्ही गळ जर होत असेल तर पहिला स्प्रे तुम्ही पोटॅशियम, सोनाईट, बोरान आणि प्रोसेल याचा स्प्रे करून घ्या. कुठलंही चांगलं बुरशीनाशक त्यामध्ये वापरा. जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी जर अशी वॉटरलॉग कंडिशन असेल, फॉस्फरस लेवल आपल्याला वाढवायची आहे, त्या ठिकाणी एकरी 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 060 20 हे खत तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. आणि सगळ्यात महत्वाची शेतकरी बांधवांना तुम्हाला विनंती करतो, जसं मी सांगितलं की हे बघा, मी इथं तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये, हे मी काढून टाकतोय, ही गर्दी कमी करायची दादा, गर्दी, हे कॅनोपी मॅनेजमेंट आपल्याला खूप महत्वाचं आहे.
हो हो हो, नक्कीच. हो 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 हो
आणि हे घड जर तुम्हाला जगवायचे, एवढे घड दिसताय, घडांना कमीच नाहीये ना, काढून टाका, एखादा दोन घड काढून टाकला तरी चालेल, काही अडचण नाही आपल्याला.
हो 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 हो, कमीच नाही. हो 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 हो
जर माल वाचवायचा आहे, काय होतं काका इकडे 2 मिनिटं एकच प्रश्न तुम्हाला विचारतो.
हा
आजची या ना पुढे.
हा हा
आता तुमचं माझ्या वडिलांसारखे तुम्ही, पूर्वीचा काळ आणि आताचा काळ, पूर्वी काय व्हायचं, हे बघा हा एवढा माल दिसतोय, आता इथं आपण कमी केलं, हा माल 100% राहील ना.
हा, बरोबर आहे. हा, हो हो हो, 100% राहील तुम्हाला.
हे जोडी गडे काढून टाकले आपण,
हा हा, तरी एवढा माल राहील.
हो
हा इथं हे वॉटर लॉक कंडिशन होते,
हम्म
हो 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 हो
खाली मुळी बंद पडली.
हम्म.
इथं आपल्याला एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 5 किलो 060 20 आणि 1 किलो सल्फर हे ऍप्लिकेशन देऊन घ्यायचे. तुमच्या मालाला तर तुम्ही काम करताय, धोकाच नाही.
हो.
मला तुम्हाला विचारायचं एकच आहे की जुना काळ आणि आताचा काळ. जुन्या काळात मी 1800 म्हणतो 2000 एक 2002, 2003, 2004, 5 या 5-6 वर्षे मी स्वतः द्राक्षशेती केली.
हो.
त्यावेळेस माझ्याकडे पण आज जे नॉलेज आहे ते नव्हतं. तर तेव्हा साधं साधं कॉपर M45, कुमानेल याच्यावर बाग निघून जायची,
हा, हेच हेच M45 कॉपर त्याच्यावर बाग निघायची. आणि एवढा पावसाळा आणि एवढं वातावरण नव्हतं त्या
नव्हतं.
नव्हतंच.
टायमाला. आता खूप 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 टेन्शन झालं आता.
आता आपल्याला आणि त्यावेळेस मजूर पण लवकर उपलब्ध व्हायचे, आता होत नाही.
हो हो हो, होत नाही.
तर त्यातून आपल्याला बाहेर येऊन या वर्षाच्या परिस्थितीचा सामना, असे घड आपल्याला बनवायचे, याची कुठलीही गळकूज होऊ न देता चांगल्या पद्धतीत माल बनवण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला.
बरोबर.
चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.